नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक खापरोळी आणि नारळाचा रस. ही रेसिपी माझ्या आजीची आहे, जिची चव अगदी साधी पण खूपच खास लागते. कोकणात पारंपरिकरित्या ही रसात भिजलेली खापरोळी केली जाते. या खापरोळीचा पहिला घास घेतात तोंडात गोडवा येतो, नारळाचा सुगंध येतो आणि जुन्या आठवणींचा स्वाद येतो. चला तर मग सगळं नीट समजावून घेत स्टेप बाय स्टेप खापरोळी कशी बनवायची ते बघूया. खापरोळी बनवण्यासाठी आधी तांदूळ, उडीद डाळ आणि चणा डाळ स्वच्छ धुवून घ्या आणि या सर्व डाळी एक एक करून भिजत घाला. उडीद डाळीमध्ये थोडीशी मेथी घाला आणि या सर्व डाळी आदल्या दिवशी सकाळी भिजत ठेवा. संध्याकाळी ह्या सर्व डाळी व तांदूळ मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्या. उडीद डाळ भिजवलेलं पाणी अजिबात फेकू नका, तेच पाणी पीठ वाटताना वापरा. सगळं पीठ वाटून झाल्यावर ते किमान दहा ते बारा मिनिटे हाताने मस्त फेटा. असे केल्याने पीठ दुसऱ्या दिवशी चांगले फुगून वर येते. इथे मी तुम्हाला एक टीप देते, या पिठात एक देठासकट हिरवी मिरची घालून ठेवली तर पीठ लवकर फर्मेंट होते. तर आता या पिठावर झाकण ठेवून एखाद्या उबदार ठिकाणी रात्रभर किंवा सात आठ तासासाठी ठेवून द्या. आता बनवूया खापरोळीचा आत्मा म्हणजेच नारळाचा रस. मिक्सरमध्ये थोडे ओले खोबरे, भाजलेले जिरे आणि थोडेसे पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्या. ही पेस्ट गाळणीने गाळून नारळाचा रस वेगळा काढा. नारळाचा रस काढताना जास्त पाण्याचा वापर केल्याने रस पातळ होतो. रस थोडा जाडसर ठेवावा. या रसामध्ये आपल्या आवडीनुसार गूळ घाला. मला इथे साधारणतः दीड वाटी गूळ लागला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ नीट मिक्स झाले की हा रस गाळणीच्या साहाय्याने पुन्हा एकदा गाळून घ्या. गाळणीने गाळल्यामुळे गुळामधील कचरा किंवा गुळाचे काही खडे राहिले असतील तर ते गाळले जातील. तुम्हाला कोकणातील आणखीन काही पारंपरिक रेसिपी बघायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता. तर आता या रसाची चव आणखीनच वाढवण्यासाठी त्यात घाला थोडीशी हळद, दोन टीस्पून वेलची पावडर आणि किंचितसं मीठ. मिठाने गोडव्याला अजूनच सुंदर चव येते. तर आपला नारळाचा रस तयार झालेला आहे. रस जरा जाडसरच ठेवा, जास्त पातळ करू नका, नाहीतर चव लागत नाही. चला तर मग खापरोळी बनवूया. खापरोळी बनवण्यासाठी आधी आपलं पीठ फर्मेंट झालेले आहे की नाही हे चेक करूया. तर आपले पीठ चांगल्यापैकी फर्मेंट झालेले आहे. उन्हाळा असता तर हेच पीठ पातेलीच्या बाहेर आलेले दिसले असते. आता अशी थंडी खूपच जास्त असल्याने पीठ उशिरा फर्मेंट होते. आता हे पीठ चांगल्यापैकी ढवळून घ्या. कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. तर यात घाला चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि सगळं नीट मिक्स करा. तर खापरोळीचे पीठ तयार आहे. तर आता गॅसवर बिडाचा तवा गरम करा आणि केळ्याच्या देठाने किंवा ब्रशने तव्याला तेल लावून घ्या. चमच्याने एक एक पळी पीठ घेऊन तव्यावर पसरवा आणि दोन्ही बाजूने थोडंसं तेल सोडा. खापरोळ्या करताना लो टू मीडियम फ्लेमवरच भाजून घ्या, त्यामुळे खापरोळ्या अगदी खरपूस भाजतील. आता दुसऱ्या साईडने पलटवून घ्या आणि दुसरी साईडसुद्धा एक मिनिट भाजून घ्या.
बघा किती छान जाळीदार दिसत आहेत. साईडने जरासं तेल सोडा आणि खापरोळी काढून घ्या. तुम्ही बघू शकता की खापरोळी एकदम लुसलुशीत आणि जाळीदार दिसत आहे, म्हणजेच आपले पीठ एकदम परफेक्ट झालेले आहे. अशाच प्रकारे उरलेल्या पिठाच्याही खापरोळ्या भाजून घ्या. बघा किती सहजपणे आपल्या खापरोळ्या परतत आहेत. योग्य पद्धतीने केल्यास अशाच खापरोळ्या एकदम लुसलुशीत आणि सुंदर होतील. माझ्या सर्व रेसिपीज ह्या ट्राईड अँड टेस्टेड असतात, म्हणजेच मी आधी करून बघितल्याशिवाय कधीही रेसिपी पोस्ट करत नाही. त्यामुळे तुम्ही अगदी आरामशीर माझी रेसिपी फॉलो करू शकता. तर आपल्या कोकणातील पारंपरिक खापरोळ्या बनवून तयार आहेत. आता या कशा खायच्या ते पण बघूया. आता हा आहे सर्वात मजेशीर भाग. प्लेटमध्ये गरमागरम खापरोळी घ्या, त्यावर भरपूर नारळाचा रस ओता आणि दोन तीन मिनिटे तशीच राहू द्या. ही खापरोळी सर्व नारळाचा रस शोषून घेईल आणि टम्म फुगेल. मग ही खापरोळी खाण्यात जी मजा आहे ना ती काही औरच आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक घरगुती रेसिपीसोबत. धन्यवाद.